काय मामाला असं पाठवलं पोहेवर.
अहो कोंबडं कापूया, थांबा जरा, बसा, फोन चेक करूया संध्याकाळी. बस थांबा निवायचं.
सकाळ जावा. आज छानपैकी निसर्ग वातावरण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही. तिकडं शेत तेवढं कष्ट पण असतंय तेवढंच, मग कष्ट करणाऱ्याला सलाम.
ते.
हा येत नाही ग म्हणून. हा शेती अशी वाया घालून चालत नाही, घर चालवायचं म्हणजे शेती फुलवली पाहिजे.
काय सांग राणी मला गाव सुटना. आपण शेतकरी पुत्र आहे, जमिनीतून आलोय आणि जमिनीतच जायचं आहे, त्यामुळं
हा हा थोडेसे काट कसर असू द्या, थोडेसे अडचणी असू द्या, पण त्या अडचणींना मात करत ह्या जमिनीला जपायचं आहे. वरच्या देवाला धन्यवाद. घरातले देव म्हणजे आमचे सासू सासरा, तर त्यांना पण धन्यवाद केला पाहिजे. त्यांनी एवढ्या हालातनं कष्टातनं दिवस काढले, पण शेती विकली नाही ना विकू दिली नाही, जपून ठेवणार आहे. आम्हाला जर नाही झाली तरी पण आम्ही शेती विकणार नाहीये. आपल्या गावाकडच्या शेतात
हे पण आपलं रान आहे काय बघा, पेरलेलं आहे इथं.
नवनाथ वाड्यासारखं एकदम छान केलंय.
मला शक्य बसू नाही, तुम्ही आलाय ती घरी.
हा आजोबा आहेत, आजोबा हे आली गावाकडं शेती करायला आले, चांगलीच गोष्ट केल्या.
शांत शीप है ना, भारी.
बघायला लागले ते कोण कोण आले. छोटी चूल आहे असं कसं आमचं.
So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज आज आम्ही सगळेजण विथ फॅमिली विथ आपली न्यू कार आणि फर्स्ट टाइम आम्ही चाललोय कुठं तर नवीन एका ठिकाणी.
हा
ते तुम्हाला तिथे गेल्यावर दाखवतो, कारण की खूप स्पेशल आहे, आमच्या लाईफची एक महत्त्वाचा पार्ट आहे तो, आणि तो आज तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार आहे.
हा
ते आता कुठं जाणार आहे ते तुम्हाला पुढं सांगेन आम्ही.
हा चला चला गाईज, आता आम्ही नाश्ता करतो. बघा इथं कसा नाश्ता आहे आणि खाल्ल्यानंतर कळेल चांगला आहे का काय आहे. भूक लागली एवढी, सकाळी धावपळ करत निघालेला आहे. एकच घर आणि पाण्यात असं पाहिजे असं. हा तवा. आज छानपैकी निसर्ग वातावरण तुम्हाला दाखवणार आहे आम्ही. तिकडं शेतात जाऊन त्या दिवशी आलतो पण बाहेर येऊन गेलो आणि आता तुम्हाला बघा काय दाखवते.
आज आम्ही पोचलोय कुठं सांगतो तुम्हाला.
आ हे बघा.
आज आम्ही पोचलोय आमच्या अक्काच्या घरी, संगीत अक्काच्या घरी,
हम्म संगीत अक्काच्या घरी. तर चला आता.
म्हणजे माझी मावस बहीण.
हा हे बघा इथं विहीर बघा केवढी मोठी. हे बघा विहीर बघा. चला. हा जाता जाता येणार होतो, पण तुम्ही बाजार जाणार म्हणल्यावर म्हणलं चला आधी जाऊन भेटून मग जाऊया तिकडं. हा मला तिकडं बुबा आहे, तिकडं जाऊ नको. बुबा आहे बाबा मेन रोड जवळ, त्यामुळे लगेच आम्ही गाडी आतच आणल्या थेट. आणि इकडं त्यांची शेती हे बघा, इकडं आल्याची शेती आहे. हे बघा ही द्राक्षाची बाग आणि इकडं बघा ही भेंडीची रोपं लावल्यात.
हळद लावल्या आणि पुढं आणि काय बघूया तिकडं वर वर द्राक्षाची बागच आहे आणि त्यातच मध्ये मध्ये आपलं हे घेतात. हे बघा बाकीचं पीक घेतात खाली द्राक्ष.
फोन आपण स्लो चार्जिंग करतो. फास्ट चार्जिंग केला की
छान आहे. इकडं अद्रक तर इतकी मस्त दिसत, हिरवी हिरवी गार आल्या.
लाईफ कमी आहे.
ते तेवढं कष्ट पण असतंय तेवढंच. मग कष्ट करणाऱ्याला सलाम. कष्ट करलं ना तर आपल्याला काहीच कमी पडत नाही. त्यासाठी कष्ट करत राहणे आणि कष्ट केल्यानं दवाखान्यात पण माणूस जात नाही कधी, कधी आजारी पण पडत नाही. हा काळं हुलगं, काळं हुलग्या शेंगा वाळू घातल्या त्या. आता सीझनच आहे सगळ्या वाळू घालायच्या. उडदाची शेंगा, मुगाच्या शेंगा आणि काळं हुलगं. हे बघा इकडं गाडीची पूजा करायची आहे. हे बघा तयारी चालू आहे.
व्हिडिओ घ्यायचं काय?
हा चला.
हे कपडे दिसत नाही, नंतर कपडे असे येणार नाही, असे कपड्याची पाहुणे नंतर.
हा होय येत नाही ते मग तेच तर इथं तयारी केल्या गाडीची पूजा. अगं हळदी कुंकू फक्त लाव. साडेआठता मी नेसली होती. हा चला असू दे पोरींना म्हणलं. हा नाही नाही असं तसं काय नाही, हे कुणाला पण नेसलं चालतंय, असं काय नाही. चला.
मी घरचीच आहे, मला मी घरचीच आहे, मी कोण परकी आहे कोण?
<laughs> हा येत नाही ग म्हणून. हा हा म्हणून तिला हे अगं आज तरी जवळ तिला आम्ही आणलं, म्हणलं चल तू पोरांसंग होत नाही.
इकडं चालू आहे बघा, आनंद गाडी बघायला लागलाय आणि इकडं हा ड्रिंक इथं घ्यायला लागला दोघं.
ड्रिंक कोल्ड ड्रिंक चेस.
चेस. पाहुणं स्थळ कसं आणले
एक नंबरचं स्थळ आहे.
करायचं का मग पक्क?
तर बाबा तुम्ही बोलणार का पोरगी अशीच देणार आहे?
बर पाहुणं, तुम्ही काय दारू पिता का?
हा तुम्हाला व्यसन काय आहे का? संगीत गावताना कसं आला पाहिजे आवाज. बघा इकडं
ते बी मला माहिती.
महागात पडला बघा. ए नाही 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 आम्ही आता निघणार.
तुम्हाला वेगळं वातावरण दाखवणार आहे मी आज. बघा कुठं आलोय सांगतो तुम्हाला. आज आम्ही आलोय माझ्या मावस बहिणीच्या घरी आणि आता तुम्हाला जर असं ऊन ऊन दिसत असेल तर तुम्हाला क्लॅरिटी देतो पहिला. आज बघा, आज आलोय आम्ही माझ्या बहिणीच्या घरी आणि तिच्या मळ्यात मस्त आम्ही फिरायला लागलो आणि मम्मीचं चालू आहे हार्वेस्टिंग. तुम्हाला दाखवतो काय हार्वेस्ट करायला लागलं. भेंडी आणि इकडं अद्रक आहे, द्राक्षाची बाग आहे, पुढं पण आलं आहे, हळद आहे, बाग आहे आणि आपलं आलं पण लावलेलं आहे. तुम्हाला दाखवतो. इकडं मम्मीचं चालू आहे हार्वेस्टिंग चालू आहे बघा.
कावळी कावळी भेंडी काढायला चालू.
किती हिरवेगार आहे बघा. हा, त्यांना शेतकऱ्यांना जरुरी आहे हे करायचं, नाही तर शेती अशी वाया घालून चालत नाही. घर चालवायचं म्हणजे शेती फुलवली पाहिजे आणि त्यातनं आपला संसार चालवला पाहिजे. तर चला बघा किती हिरवगार आहे. तसंच तसंच कष्ट पण करायला लागतंय भरपूर, आणि त्या कष्टाचंच हे फळ असतंय भरपूर.
विहान सियाचं चालू आहे बघा. हम्म. कष्ट करू तेवढं फळ पण भेटणार, कष्टाला फळ आहेच. हे बघा गाईज,
आनंद आहे आणि हायवेलाच कुठतरी
काय नाव?
समृद्धी महामार्ग हायवेला.
पोह्यावर भागवला, कोंबडा कापला नाही पाहुणे, बरोबर नाही.
अहो पाहुणे जावा, कोंबडं कापूया.
काय मामाला असं पाठवलं पोहेवर.
अहो कोंबडं कापूया, थांबा जरा, बसा, पाहुणचार करूया संध्याकाळी. बा थांबा आम्ही म्हणायचं.
सकाळ जावा. चला टाटा करा, टाटा बाय म्हणून.
चला बाय बाय.
काहीच बघा, हे बघा फोटो काढायचा चालू आहे आणि आम्ही आता निघालोय. चला हे बघा किती, एक दोन तीन चार पाच बैल आहे. ही सगळी बैल आहे ते.
असं असं हा घे.
हे बघा बैल आहे बैल. मला वाटलं. आणि गाईचे दोन पिल्ले पण आहेत तिथं, छान आहेत, सफेद सफेद एकदम मस्त वाटतात ना. गाईचे पिल्ल्यांचा कलर असा सफेद व्हाईट फ्रेश आणि हिरवं वातावरण शेतातलं. <laughs> हाय की दीदी आणतो.
आम्ही दोघं कसं खेळात तुझं झाला म्हणायचा, पन्नास टक्के तुझं, पन्नास टक्के तुझं, शंभर टक्के तुझं झालं म्हणजे पन्नास टक्के तुझं, पन्नास टक्के तुझं, हे असं म्हणायचं मला.
हा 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 हा
दोघं धंदा करत बिझनेस पन्नास टक्के माझं,
पन्नास टक्के माझं, पन्नास टक्के माझं.
हा हा
पन्नास टक्के माझं. काय होतं होतच ग आणि जाणार मी.
नंतर हा येतं येतं.
पैसे द्यायच ग, पैसे लावायचे पहिला.
नाही बा, हा आम्हाला उशीर झालाय. संगीता, ए संगीता.
इकडे आनंद, हा आनंद कर.
हा
बघा फायनली जे तुम्हाला दाखवायचं होतं ते तिथं आम्ही आलेलो आहे. आम्ही आलोय कुठं सांगतो तुम्हाला, आपल्या गावाकडच्या शेतीमध्ये.
हे बघा आमच्या गावाकडे आलोय, गावाकडं.
हे बघा आपली जमीन आहे.
हे गावाकडचं शेत आहे आमच्या.
हा हे बघा, हे पूर्ण तिथं एंड पर्यंत शेत आहे आपलं. तर कसं आहे सांगा कमेंटमध्ये. हे इकडचं
हा.
आज
गावाकडचं वातावरण तर एक नंबर आहे, पण थोडंसं लांब असल्यामुळं ना आम्हाला जास्त सारखं येणं होत नाही. आणि बघा इकडं रस्ता, इकडं गाडी लावल्या आणि इकडं डांबरी रस्ता होणार आहे, फ्युचरमध्ये रस्ता होणार आहे. आणि ह्या साईडला आपलं रान आहे, बघू शकता. हे बघा तीन पासून इथं रस्ता आहे, इथून ते घोडा थांबलाय, त्याच्या पुढं एक पट्टा बाजरी लावल्या, ती जी असा एवढा पट्टा आहे. सांगा कमेंटमध्ये कसा आहे.
तर गाईज बघा कसं वातावरण कडक आहे का नाही, एक नंबर.
हरभरे
हा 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 आपलं गाव काय खतरनाक आहे मम्मी.
छान आहे. हा बघ कशी झाड झाड
काय सांगू राणी मला गाव सुटना, कस सांगू राणी मला गाव सुटना.
हा हा चांगला आहे.
हो हे पण आहे ना, ही झाड कशी काय
हा पण आपली
सुट, हे पण आपलं रान आहे काय बघा, पेरलेलं आहे इथं, दिलं आम्ही करायला. त्यामुळे हा इकडे बाजरी आहे, इकडे मक्का.
तिकडं बाजरी आहे, इकडं बाजरी आहे, इकडं मक्का आहे. हा छान आहे.
आणि हे बघा एंड, ते काटा दिसते का, त्या काट्यापर्यंत आपलं रान आहे, इथून ते त्या रोड पर्यंत.
चला एंडला दाखवूया, एंडला चला. हा
तुम्हाला दाखवतो, ती गाडी दिसते काय, ती गाडी आपली लागलेली आहे तिथून. बघा हे केवढ्या लांब आहे गाडी, बघा दिसत नाही आता, फाय एक्स ला झूम केले मी गाडी, एवढ्या लांब आहे
गाईज नमस्कार, मी Shakuntala Bangale. कसा आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असताला आणि ठीकच राहायचं. तर बघा आम्ही कुठं आले, आपल्या गावाकडच्या शेतात.
शेतात.
तर आपल्या गावाकडच्या शेतात कसं आलो आम्ही, तर आमच्या सासू सासऱ्यांनी हे आपली धरोहर जपून ठेवली म्हणून आम्ही आलोय आणि आज तुम्हाला दाखवतोय. तर सगळ्यात पहिलं वरच्या देवाला धन्यवाद आणि आमच्या घरच्या खालच्या घरातल्या देवांचा, म्हणजे घरातले देव म्हणजे आमचे सासू सासरा, तर त्यांना पण धन्यवाद केला पाहिजे.
हम्म हम्म
त्यांनी एवढ्या हालातनं कष्टातनं दिवस काढले, पण शेती विकली नाही ना विकू दिली नाही.
हम्म हम्म हम्म
आणि आम्ही पण तसंच करणार आहे. आम्ही शेती आम्ही फक्त जपून ठेवणार आहे. आम्हाला जर नाही झाली तरी पण आम्ही शेती विकणार नाहीये.
हम्म.
लांब आहे त्यामुळे हम्म
आणि गाय सांगतो तुम्हाला, म्हणजे आमच्या पप्पांनी मम्मींनी खूप गरिबी काढल्या गाईज, म्हणजे गरिबीत हाल काढलेला आहे आजी आजोबांनी.
हा गरिबीत म्हणजे काय, एक एकदा आम्ही हा नाही बाबा हा
हा पण गरिबी होती पण जमीन काय विकली नाही बघा, सांगतो तुम्हाला, होती ती थोडी होती पण जपून ठेवल्या. म्हणतात ना की आपलं थोडं पण असू दे पण ती जपून राखणं खूप महत्वाचं आहे, राखून ठेवल्या.
जपून ठेवणं महत्वाचं आहे.
तर बघा फायनली आम्ही आज आलो शेतात, तुमच्यासाठी खास आलोय, तुम्हाला दाखवायचं होतं सगळ्यांना की आपलं शेत कुठं आहे.
हम्म हा दाखवायसाठी.
हे आहे आपलं मूळ गावचं शेत आणि कोणतं आहे तुम्हाला सांगतो, तळेवाडी आहे, आटपाडी तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, हे आमचं मूळ गाव.
हा हा आमचं मुळगाव. थांबला मला हा
तर बघा हा आजो हा मम्मीचं माहेर पण हेच आहे आणि सासर पण हेच आहे.
आजोळ आजोळ माझं माहेर पण आणि सासर पण, सासर पण हेच आहे, एकाच गावचे दोन्ही पण.
हा आणि बघा हे पूर्ण काटा दिसते माग, ते बांध इथपर्यंत आहे.
<laughs> हा ते काट्या झाड आहे. हा
असं एक दोन तीन चार टप्प आहेत बघा गाईज.
चार टप्प येतात आणि हा रोड ते एंड, रोड ते एंड.
हा आणि हे मध्ये असं डोंगर बिंगर ते जरा वेगळंच आहे. हा असं चार पाच टप्प आहेत.
हा
हा आणि जवळजवळ तुम्हाला सांगतो एवढं मोठं शेत आहे आपलं की चालून चालून आमचं पाय दुखा लागला एवढं मोठं.
तर आमच्या सासू सासऱ्यांना तुम्हाला सांगते आई, आमच्या सासू सासऱ्यांना कोटी कोटी धन्यवाद, त्यांनी जपलं म्हणून आम्ही आज तुम्हाला दाखवतोय.
हम्म दाखवतोय आणि आज आम्ही पण त्याचा आनंद घेतोय.
आणि मी त्यांच्या आनंद घेतेच घेते, मी तर त्यांचाच धन्यवाद करील आणि त्यांचंच नाव काढणार.
चिखल होत नाही रे इथं.
आणि त्यांनी एवढ्या हालात ठेवलेलं आहे, जपलंय, हे महत्वाचं आहे.
फोटो काढताना जरासं काठी अशी घासली.
लागलं
हा चला, तिला उचलून बसवत होतो पण तिने पाय असं फिरवली आणि काटेला लागलं.
संध्याकाळ राहणार आहे इथं.
तर गाईज बघू शकता आपलं शेत. आता इथे का पेरलं नाही सांगतो तुम्ही, आम्ही करायला दिलं जमीन, इथे जवळच आहेत आमच्या ओळखीचे, त्यांना करायला दिलेले आणि हा पाहुणेच आहेत, त्यामुळे इथं का केलं नव्हतं, इथं पावसाचं पाणी होतं त्यामुळे केलं नाही.
पाहुणे आहेत रे आपले. हा
पुढं मक्का पेरलाय तुम्ही बघितलं आणि त्याच्या पुढं शाळू पेरलेला.
हा हा
तर असं आहे आपलं शेत. कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा. आणि मी म्हणतोय तुम्हाला सांगतो काय की जमीन थोडी असू दे पण त्याला जपा, वाढवण्याचा प्रयत्न करा पण कमी करू नका, कारण की जमीन आहे तर आपण आहे.
शेअर करा, सबस्क्राईब करा. हम्म आणि नाही आपल्या संग नाही नाही आणि नाही आपल्याला जमले वाढवायची तर आपण विकायची पण नाही का, की आपल्या मुलाबाळांसाठी आपण नाही म्हणजे काटकसर केली तर त्यांना कशी दिसणार ना.
हा आहे ती जपायची. हम्म हम्म
त्यामुळे आपण थोडीशी काटकसर असू द्या, थोड्याशा अडचणी असू द्या, पण त्या अडचणींना मात करत ह्या जमिनींना जपायचं आहे, विकायचं नाही, जपायचं आपल्या मुलांसाठी खास.
हम्म. बघा आपण आपण शेतकरी पुत्र आहे, जमिनीतून आलोय आणि जमिनीतच जायचं आहे, त्यामुळं जमिनीशी जुडून राहायचं आणि चांगले का काम करायचे आणि चांगले विचार ठेवायचे.
हा हा जमिनीला जपायचं, जपायचं.
गाईज आज आलो होतो शेतामध्ये, तुम्हाला दाखवूया म्हटलं. खूप दिवस यायचं होतं सगळ्या फॅमिली सोबत आलोय पण होत नव्हतं, आम्हाला कामामुळे जमत नव्हतं. फायनली आज आलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही कशी आहे जमीन, सांगा कमेंटमध्ये.
हा तो व्हिडिओ आला का?
काय आता हे बघा अजय आनंद निघाल्यात आणि दीदी मागं थांबलेले आहे.
फोटो काढायला.
हा आणि आम्ही पण आता जातो, अंधार पडायला आलाय, उशीर होणार.
हम्म
घरी जायला मला वाटतं नऊ साडेनऊ वाजताल्या.
सहा वाजलेत आता ऑलरेडी.
हा घरी जायला नऊ साडेनऊ त्याला आपल्याला.
नऊ साडेनऊ वाजले.
हा चला बाय.
चला बाय बाय.
ओके सोगात विवाह पिक्चरची गाणी एवढी भारी आहेत ना. आता लावले अजयने तर मला ऐकू वाटायला लागले, म्हणू वाटायला लागले. तर चला आता यांचा सीन आहे, सीन घेऊया. चला काय आता तुम्हाला शेत दाखवलं, कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला हे बघा, हे रोडवरून आलोय आम्ही आणि ह्या रोडलाच हे शेत आहे आमचं.
दोघींचं तुमचं काय नाही.
तर चला आता बाय. नवनाथ वाड्यासारखं एकदम छान केलंय, एकदम मस्त.
ते अजून काम राहिले तरी
तरी एकदम एका कडाला म्हणजे पाण्याचं हे छान मस्त केलंय.
टॉयलेट एका कडेला, टॉयलेट बाथरूम एका साईडला.
हा एकदम मस्त झालंय.
पण बांधलं होतं उपरनं पाडलं ना, आता बांधलं.
तळवाडीत आहे, तळवाडीत
हा
तिथं बांधलं होतं, हे म्हणलं आधीमध्ये होते तिकडे घ्यायला.
हा आपण निघणार आहे.
तर बघा पाहुण्यांच्यात आलंय. हे बघा किती छान वातावरण आहे.
तुमच्यासोबत एक फोटो काढायचा आहे आम्हाला. मला शक्य बसून नाही, तुम्ही आलाय ती घरी.
हा
तिला जाणार का गावात?
हे बघा कणीस, कणीस शेतातली कणस.
इकडे जा.
काय?
आजोबा आहेत, आजोबा.
ओ मामा अहो.
तुम्ही या इथे घेऊन.
या.
हाय कर हाय.
हाय कर, हाय कर, बाय बाय कर. विचारा की झाली, कन्फ्युज झाली.
काय करायचं आता ना, काय चाललंय इथं आलोय ना, नाहीतर काय खायला बियायला काय चाललं नाही.
असं त्याला काय एवढं. ओके, तिला पाणी.
नाही, शेतात आलो ना रे. इकडं आहे ना शेत, इकडे आहे ना. आ तुला म्हणलं लक्षात आहे का बघ बाबा, म्हणलं मी विसरले आणि रात्रीचं मला काही लक्षात राहत नाही. तर हे बघा गाईज, ही माझ्या मामाची मुलगी आहे. <laughs> आणि आम्ही सांगलीत होतो तोपर्यंत आम्हाला सारखं भेटाभेटी असायची आमच्या जवळ असल्यामुळं.
माहितच आहे की
आणि आता हे आली गावाकडं शेती करायला आले, चांगलीच गोष्ट केल्या. कारण की शहरात काय आहे, छोट्याशा एवढ्या एवढ्या खोल्यात राहावा आणि कामासाठी धावपळ करा, त्यातलं मस्त शुद्ध हवेत राहताय ना, तीच मोठी गोष्ट आहे.
त्यापेक्षा मस्त मोकळ्या वातावरणात.
<laughs> कसं आहे, बरं आहे का? आणि हे काय मामी कसे चांगले आहे ना, काळजी घे ना.
हाय की तिला पाहिजे.
आपले आलो ना, म्हणलं आता जाता जाता शेत बघितलं ना, जातो आम्ही आता.
काय काय बसलं
मग काय म्हणजे दवाखान्याच्या पाठी बिटी लावायची जरूरत नाही ना, त्याला फोनवर येतात ना, मग काय टेन्शन नाही.
काय गरज नाही, पोटापुरतं असते व्हेजिटेबल.
हा
शांत शीप है ना.
हे का अगं तुझं हे होतं ना का ते शेड मारलेलं.
भारी घ्या. कोण कोण आले? ठीक आहे, तिथं
जाऊन ये, जाऊन ये की जा पटकन.
हा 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 मी म्हणते तिकडे होत्या ना शेळ्या पहिलं.
नाही नाही, तिकडेच आहे सगळं. इथनं इथनं जावं, काय करत नाही.
चांगलं चला.
जा पाहून जा.
मी बघितलं होतं. मी होतं
चला काय भारी केले.
अरे किती वर्ष झालं त्याला बांधून? शेळ्या बघ सोफावर.
म्हणजे इथं माणसांना मिळत नाही तर तुम्ही सोप्यावर शेळ्या
शेळ्याचा सोफा ठेवलाय.
बघा. ते भारी दिसते मला चूल चूल झाल्या.
आहे का?
हा.
हा छोटी चूल आहे आणि असं कसं आणतो. तर या गाई जेवायला रात्रीच्या वाजले दहा.